कशा वाटल्या आजी तुम्हाला साड्या?
छान वाटलं साड्या.
तुम्ही कुठून आलाय तिकडे एक्झिबिशनला? कुठून आलाय?
कल्याणहून आले.
किती वेळा आला?
किती वेळा आला?
आजी आमच्याकडे तीनदा आल्या.
3 वेळा आल्या, दरवर्षी येते,
दरवर्षी माझ्याकडून साड्या घेतात आणि ह्या वेळेला कॉटनची साडी त्यांना मिळाली नव्हती, संपल्या होत्या, त्याच्यामुळे तीनदा फेऱ्या मारल्या आहेत त्यांनी आणि आज फायनली त्या माझ्याकडून साड्या घेऊन चालल्या आहेत.
घेऊन जाते. तिसरी फेरी आज माझी आहे. 23 तारखेला पहिले सुरू झालं ना तुमचं, 23ला आले आणि मध्ये एकदा आले.
त्यामुळे एक्झिबिशन मध्ये फक्त तरुण वर्गच येतो असं काही नाहीये. जे ओल्ड स्टार पण आहे ते सुद्धा येतात इकडे आणि आवडीने साड्या घेतात.
म्हातारे पण लोक घेतात. आता माझं 72 वय आहे.
म्हणजे तुमचं हँडमेड आहे ना सर्व?
हो, माझं सगळं हँड पेंटिंगचं आहे. मी साड्यांवर हँड पेंटिंग करते. कुठलीही पेंटिंग आम्ही साडीवर करून देतो. कस्टमाइज आहे, कलर कस्टमाइज आहे आणि डिझाईन कस्टमाइज आहे.
स्टॉल आहे 4 ना?
4.
भव्य ग्राहक पेठ होत आहे. ही सुंदर अशी ग्राहक पेठ लागलेली आहे.
Thank you.
रिझनेबल दरात इथं खूप सुंदर सुंदर स्टॉल लागलेले आहेत. ही होते सर्वोदय सुपर मार्केटच्या अगदी समोर रानडे रोडवर दादर वेस्टला. इथे तुम्हाला देवदर्शनासाठी लागणारे सर्व काही अगरबत्ती, देवाचे साधन सर्व काही इथे मिळेल. आणि ऑफ व्हाईट कुर्तामध्ये खादी कॉटनपासून बनवलेले blouse, short kurtas, long kurtas सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे पाहायला. सुंदर हे सर्व असे मटेरियलपासून बनवलेले युनिक डिझाईनचे कलेक्शन तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही, ते इथे पाहायला मिळतील. प्युअर मटेरियलपासून बनवलेल्या जरीच्या साड्या, पैठणी, कॉटनच्या साड्या सर्व काही तुम्हाला या एकाच ठिकाणी इथे मिळणार आहे. इतके सुंदर कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील ना. परत तुम्हाला घरगुती सामानसाठी, आपल्या किचनसाठी लागणारे छोट्या कढईपासून मोठी कढई, पितळाचा मसालेचा डब्बा आणि बरेच काही साधन इथे पाहायला मिळतील. चिकनकारी कुर्तामध्ये प्युअर चिकनकारी कुर्ता इथे मिळणार आहे, जे प्युअर लखनौपासून हे आलेले आहेत इथे स्टॉल लावायला. ह्यांच्याकडे सुंदर सुंदर ट्रेंडिंग कलरमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये 500 रुपयापासून तुम्हाला प्युअर जरीचे चिकनकारी कुर्ताचे कलेक्शन्स मिळतील. ड्रेस मटेरियलमध्ये इथे प्युअर कॉटनचे कलेक्शन्ससुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यातसुद्धा तुम्हाला खूप सुंदर सुंदर व्हेरायटीज इथे अवेलेबल आहे. क्वालिटीसुद्धा छान आहे. मेन्ससाठी तुम्हाला festive wear kurta, traditional wear kurtas हवे असेल ते सुद्धा पाहायला इथे खादीच्या कपड्यामध्ये कॉटन मटेरियलमध्ये पाहायला मिळणार आहे. हे भव्य प्रदर्शन आणि विक्री 23 ऑगस्टपासून चालू झालेले आहे. ते आपल्या 5 नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. दसरा, दिवाळी, गणपती फेस्टिवलसाठी स्पेशली ऑर्गनाईज केलेला आहे. आयोजक केलेला आहे स्मिता हास्य यांनीही भव्य ग्राहक पेठ. आपली भेट, आपले प्रोत्साहन द्या. इथे एकदा भेट करून महिला व लघु उद्योजकांना प्रोत्साहित करून गृहउद्योग आहे यांचे स्वतःचं हँडमेड प्रोडक्ट इथे तुम्हाला पाहायला मिळतील. युनिक कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हे होत आहे डॉक्टर अँटोनिया डिझिल्वा शाळेचे पटांगण आहे रानडे रोडवर.
सर्वोदय सुपर मार्केटच्या अगदी समोर पाहायला मिळेल दादर वेस्टला. स्टेशनपासून अगदी 2-3 मिनिट्स वॉकिंग डिस्टन्सवर हे आहे. 10:30ला हे सकाळी स्टार्ट होतं तर रात्री 9 वाजेपर्यंत हे असणार आहे. इथे तुम्हाला मधुरा इन्स्टंट फूड प्रोडक्ट्स पाहायला मिळतील, शिलाताई मालवणी प्रोडक्ट्स पाहायला मिळतील. परत तुम्हाला इथे साऊथचे पापड, केरळचे हलवा, मध, प्युअर मध पाहायला मिळतील, मनुका, पितळेची विळाची भांडी, तांब्याची भांडी, नॉनस्टिकची भांडी पाहायला मिळेल. एक्सचेंज ऑफरसुद्धा आहे यांच्याकडे. सुंदर असे ड्रेस मटेरियलसुद्धा इथे तुम्हाला पाहायला मिळतील. मनाला भावून टाकणारे याच्यावरचे वर्क डिझाईन आहे. अतिशय सुंदर क्वालिटीचे मटेरियल्स इथे पाहायला मिळतील. साड्या आहेत सुंदर, महाराष्ट्रीयन मराठमोळी पैठणी आहेत, परत मराठमोळी दागिने आहेत इथे. वन पीस पाहायला मिळतील. लखनवी, कलकत्ता, भागलपूर, बनारसी कुर्तीज, ड्रेस मटेरियल, खादीपासून बनवलेले शर्ट, टी शर्ट, कुर्तीज सर्व काही इथे पाहायला मिळतील. फॅन्सी ट्रेडिशनल आयटम्स, चायनीज आयटम्समध्ये तुम्हाला इथे मसाजर्स पाहायला मिळतील. परत तुम्हाला इथे वात, पित्तदोष, गुडघेदुखी याच्यासाठी तुम्हाला इथे तेल पाहायला मिळतील. रेडीमेड ब्लाऊज तुम्हाला पाहायला मिळतील. प्रिंट, हाताने प्रिंट केलेल्या कलर प्रिंटेड साड्या पाहायला मिळतील. हाताने डिझाईन केलेले रेडीमेड ब्लाऊज इथे पाहायला मिळतील. खूप सुंदर सुंदर कस्टमरांचे रिव्ह्यू आहे. वर्षानु परत इथे तुम्हाला लकी ड्रॉ ऑप्शनसुद्धा आहे. लकी ड्रॉमध्ये तुम्हाला सहभाग घेता येणार आहे आणि तुम्ही इथे क्रेडिट व डेबिट कार्डसुद्धा यूज करू शकता. या एक्झिबिशनमध्ये नवरात्री दिवाळी स्पेशल हा एक्झिबिशन आहे, तर तुम्हाला इथे नवरात्री आणि दिवाळी संबंधित सर्व काही आयटम्स इथे पाहायला मिळतील. तर इथे नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि खूप छान अनुभव घ्या इथे व्हिजिट केल्यानंतर. तुम्ही इथे बघू शकता सुंदर रखुमाई विठ्ठलची फ्रेम बनवलेली आहे. परत तुमच्या नेम प्लेट सरनेमच्या इथे बनवलेल्या आहेत. जर तुम्ही इथे येऊन ऑर्डर केली तर तुम्हाला 8 ते 10 दिवसात ते असे सुंदर अशा तुम्ही सिलेक्ट केलेल्या डिझाईनप्रमाणे तुम्हाला बनवून देतील. गणपती बाप्पाची सुद्धा बनवलेली सुंदर प्लेट आहे इथे. परत तुम्ही बघू शकता इथे खूप सुंदर सुंदर अजून व्हेरायटीज तुम्हाला श्री स्वामी समर्थ यांच्यासुद्धा पाहायला मिळतील. परत काही दिवाळीसाठी लागणारे सुद्धा इथे डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत. पुन्हा तुम्ही इथे पुढे बघू शकता अजून काही काही सुंदर सुंदर व्हेरायटीज आहे आणि हीच क्वालिटी तुम्हाला छान असं मिळणार आहे इथे व्हिजिट केल्यानंतर पाहायला. अजून ज्वेलरीमध्ये सुद्धा डायमंड ज्वेलरीसुद्धा इथे अवेलेबल आहे. हँडमेड कलेक्शन असणार आहे. एडी ज्वेलरीचे कलेक्शनसुद्धा पाहायला मिळतील किंवा पैठणीपासून बनवलेल्या ज्वेलरी, हाताने बनवलेले झुमकेसुद्धा पाहायला मिळतील. आणि हा खुळखुळा बघू शकता तुम्ही, प्लास्टिक बंदी असल्यामुळे प्लास्टिक तुम्ही न यूज करता लहान मुलांना सेफ असे प्रोडक्ट्स इथे तुम्हाला मिळतील. लाकडी खेळणीसुद्धा इथे अवेलेबल आहे. खुळखुळापासून त्यांच्या खेळण्यासाठी लागणारे मसाल्यासाठी लागणारे किचन आयटमसुद्धा इथे अवेलेबल आहे. स्पूनपासून पोलपाट लाटणं, घरटे आणि सुंदर सुंदर बनवलेले डेकोरेटिव्ह आयटम्स, मनाला भावून टाकणारे हे सावंतवाडी खेळणी म्हणून हे फेमस असलेला हा स्टॉल इथे लागलेला आहे. इतके सुंदर तुम्हाला कलेक्शन्स कुठेच पाहायला मिळणार आहे. अगदी लाकडी खेळणीपासून बनवलेले, लाकडी साहित्य यूज करून बनवलेले हे डेकोरेटिव्ह आयटम्स आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये हे किती सुंदर हा कप आहे जो लाकडी सावंतवाडी लाकडीपासून बनवलेला आहे.
मला फार आवडले.
यांचे प्रोडक्ट्स मी सुद्धा इथून खूप सारी शॉपिंग केली होती. मला सुंदर सुंदर हे साहित्य वाटले. हा खलबत्ता तर अतिशय माझा फेवरेट होता. इतकी क्वालिटी सुंदर होती. स्पूनसुद्धा अगदी स्वस्तात तुम्हाला 100मध्ये इथे 5 मिळणार आहे. असे बरेच व्हेरायटीज आणि कलेक्शन्स तुम्हाला बैलगाडी किंवा डेकोरेटिव्ह आयटम्स घरात ठेवायला हवे असेल तर तुम्हीसुद्धा इथे व्हिजिट करा नक्की. हा स्टॉल तर माझा फेवरेट स्टॉल होता पूर्ण एक्झिबिशनमध्ये. बरेच काही काही यांचे युनिक आयटम्स मी इथे पाहिले होते. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही या एक्झिबिशनला व्हिजिट केला तर या स्टॉलवर नक्की एकदा भेट द्या. नंतर प्रश्न येतो फूड आयटम. फूड आयटम तर प्रत्येकाचे फेवरेट असतात. इथे मुखवासमध्ये तर खूप सुंदर सुंदर व्हेरायटीज आहेत. प्लस तुम्हाला गुडघेदुखी, पित्तदोष, वातदोष असे काही प्रकारांचा त्रास होत असेल तर हे स्पेशली इथे तुम्हाला भीमाशंकरवरून आलेले आहेत ते काका. यांच्याकडे खूप छान व्हेरायटीज आहेत. प्लस फूडमध्ये तुम्हाला स्पेशल 150 ग्राममध्ये असे तुम्हाला 150 रुपीजमध्ये पाव केजी असे लोणच्याचे आयटम्स इथे पाहायला मिळणार आहे. काहीही तुम्ही लोणच्याचा प्रकार इथे घेऊ शकता. प्लस तुम्हाला इथे चायना आयटम्समध्ये तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. 5 in 1 massager आहे जे तुम्ही हँड बॅकसाठी, फूटसाठी बरेच काही काही त्याचे प्रकार आहेत. तिथे तुम्ही जाऊन एकदा व्हिजिट करा आणि याचं स्पीड आणि तो खूपच छान याची क्वालिटी मला वाटली आणि एकदम रिलॅक्सेशन फील होत होतं हे यूज केल्यानंतर. अतिशय सुंदर असा रिझल्ट मला वाटला काही सेकंदामध्ये. ज्वेलरीचे सुंदर कलेक्शन्स इथे पाहायला मिळतील. हँडमेड ज्वेलरी कलेक्शन्स आहे आणि हातापासून बनवले इयरिंग्ससुद्धा या स्टॉलवर तुम्हाला पाहायला मिळणार. या ताईंचा स्वतःचा बिझनेस आहे आणि ते स्वतः हाताने बनवून इथे ज्वेलरीचा स्टॉल यांनी लावलेला आहे. लघु उद्योजक आणि वुमन पॉवर यांनी हे स्वतः इथे स्टॉल लावलेले आहे. तर यांच्या सपोर्टसाठी मी तुम्हाला सांगेन की एकदा तुम्ही या एक्झिबिशनला व्हिजिट करा. खूप युनिक प्रोडक्ट्स आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. आणि या स्टॉलवर तुम्हाला चायना प्रोडक्ट्स पाहायला मिळतील. खूप सुंदर सुंदर इथे लाईट्स अवेलेबल आहे आणि अतिशय सुंदर म्हणजे मी इथे पाहिली की हा इस्त्री, ट्रॅव्हल इस्त्री तुम्ही आहे, ही छोटीशी कॅरी करायला तुम्हाला इझी पडते. जर तुम्ही कुठे ट्रॅव्हलिंग करत असाल, वेकेशनवर असाल तर आपण इस्त्री कॅरी नाही करू शकत, तर ही स्मॉल इस्त्री तुम्ही घेऊन जाऊ शकता. मोदक किंवा मोमोजसाठी हे नवीन आलेलं यंत्र इथे तुम्हाला पाहायला मिळेल. खूप सुंदर असं आहे. हे फक्त 100 रुपीजमध्ये तुम्हाला इथे मिळतील. चिकनकारी कुर्ताजमध्ये 2-3 स्टॉल्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. यांच्याकडे फारच सुंदर सुंदर कलेक्शनसुद्धा आहेत.
प्लस इथे प्युअर मध आहे जे अवेलेबल आहे. तुम्ही फक्त गरम पाण्यामध्ये हे घ्यायचं आहे आणि वेट लॉससाठी खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला मिळेल. नंतर इथे पॉकेट्समध्ये मी कलेक्शन्स पाहिले, खूप सुंदर सुंदर हँडमेड पॉकेट्सचे कलेक्शन्स होते. बेडशीटसुद्धा इथे होता, त्या पण खूप सुंदर क्वालिटीच्या आणि सुंदर प्रिंट होता आणि भरपूर व्हेरायटीज तुम्हाला इथे पाहायला मिळणार. ही भव्य ग्राहक पेठ 5 नोव्हेंबरपर्यंत आहे, तर तुम्ही व्हिजिट करा या इथे एक्झिबिशनला. भव्य ग्राहक पेठ आहे, ही खूप मोठं एक्झिबिशन्स आहे आणि बरेच व्हेरायटीज मी तुम्हाला पूर्ण एका व्हिडिओमध्ये कवर करून नाही दाखवू शकत. स्वतः एक्झिबिशन पहा, तुम्हाला स्वतः एक्झिबिशन पाहिल्यानंतर नक्की आवडणार आहे प्रोडक्ट्स, ते एकदा भेट द्या.